निवडणुकीच्या आधी कर्जमाफीची घोषणा होईल अशी आशा होती. त्यानंतर सरकारनं निवडणुकीनंतर कर्जमाफीची घोषणा करेन अशी अपेक्षा होती. मात्र अर्थसंकल्पात देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला नाही. शेतकऱ्यांची नापिकी आणि कमी भावामुळे ते आर्थिक संकटात आहेत आणि त्यांची स्थिती अजूनच गंभीर झाली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल या आशेनं बँकांना कर्जाची रक्कम भरलेली नाही, परंतु राज्याच्या सध्याच्या आर्थिक स्थितीमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 31 मार्च पूर्वी पीक कर्जाची रक्कम बँकेत भरावी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. यावरून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही हे स्पष्ट झालंय. यावर्षी शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी, लाडकी बहीण योजना आणि इतर योजनांसाठी 4.25 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा धुंडाळली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करण्याची वेळ आली आहे आणि परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा लागेल असं अजित पवार यांनी म्हटलंय. कर्जमाफीच्या संदर्भात राजकीय वाद सुरू असून विधानसभा निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफीची आश्वासनं देण्यात आली होती. त्यानंतर शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड थांबवली होती. शेतकऱ्यांची थकीत कर्जाची रक्कम 31 डिसेंबरपर्यंत 28,606 कोटी रुपये झाली होती आणि ती 40,000 कोटींपर्यंत जाण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. आरबीआयनं कर्जमाफी संबंधी मार्गदर्शक तत्त्व जारी केली असून त्यानुसार बँकांना कर्जमाफी लागू करण्यासाठी मजबुरी नाही, त्यांना प्रत्येक निर्णय स्वतंत्रपणे घ्यावा लागेल. बँकांसाठी कर्जमाफी लागू करणं अनिवार्य नाही असं आरबीआयनं स्पष्ट केलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची आशा कमी झाली आहे. सरकारनं कर्जमाफीची घोषणा केली तरीही बँकांचा निर्णय स्वतंत्र असतो आणि बँकांना आर्थिक निर्णयांच्या बाबतीत स्वायत्त आहे. आरबीआयनं हे स्पष्ट केलंय की शेतकऱ्यांना समान लाभ देणं आवश्यक आहे, पण कर्ज न भरलेल्या शेतकऱ्यांवर कायदेशीर वसुलीची कारवाई सुरू ठेवता येईल. या सर्व परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची आशा कमी झाली आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना, वीज बिल माफी आणि शेतमालाला चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा आहे, पण सध्या त्या सर्व गोष्टी पूर्ण होणं शक्य नाही. शेतकऱ्यांनी दिलेल्या तक्रारी आणि कर्ज न भरल्याबद्दल चिंता व्यक्त होत असून त्यांच्यावर बँकांच्या सक्तीची वसुलीही सुरू आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या मानसिकतेवर आणि आर्थिक स्थितीवर गंभीर परिणाम झालाय. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का हा प्रश्न सध्या विचारला जातोय, पण सध्याच्या स्थितीत सरकार आणि बँकांची भूमिका पाहता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता कमी आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि स्क्रीनवर येत असलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.